नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुका आहे त्याच्यामधील सौंदळे गावी आलेलो आहोत आणि वासुदेव घाग यांच्या शेतीला आपण भेट देत आहोत. आणि वासुदेव घाग यांच्याकडे हे जे बेट आहे अ, ज्याला माले Mellocanna beccifera म्हटलं जाते, मुळी बांबू. आणि या बांबूचं वैशिष्ट्य हा रनिंग बांबू आहे, म्हणजे तुम्ही इथं लावलं तर तो तिथं येणार, तिकडे येणार आणि असा पसरत पसरत जातो. आता हे जे बेट लावलं आहे बघा त्यांनी, तिकडे गेले इकडे गेले, हे जे पसरत असते. किंवा हा बघा इथे आला आहे, म्हणजे ते तिथून असताना हा इथे उगवला, तो असा पुढे उगवतो. आणि त्याचं जे खालून जे हे जातं ते खालून त्याची
मूळ. मूळ
मुळी असते जी पुढं पुढं जात असते आणि खूप मोठ्या प्रमाणात येतो हा बांबू आणि अतिशय सुंदर आहे.
तसं तसं तो बांबू.
वेगवेगळ्या कामासाठी येऊ शकतो. आता घाग साहेबांनी आपल्या लागवडीमध्ये तो वापरला, वैयक्तिकरित्या वापरला, पण अशा प्रकारे शेतकऱ्याला एखादं बेट लावलं तर त्याचं खूप कामाला त्याचं येऊ शकतं. शंभर तो तुम्ही कंद आणला, कंद बर
माझ्याकडे अजून बारीक आहे. कंद आणला, कंद आणला, कंद आणला. त्यांना रिक्वेस्ट केली, पाटील साहेब म्हणून होते ते, त्यांना रिक्वेस्ट करून मी आणि सुहास म्हणून एक एक कंद आणला.
हां बर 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 पण हा अशी बारीक बारीक असा दिसतो हा.
त्याची ही जी त्याची ही आहे ना, म्हणजे त्याला फुटवा तुफानी आहे, त्यासाठी त्याचा त- फुटवा कमी करून त्याची काठी वाढेल कशी हा प्रयोग आम- आम्ही करतोय.
हां हां बर हां बर बर बर
पण त्याचं त्याचं हे एकच बेट आहे, वर्षाला जवळजवळ फुटवा याचा दीडशे ते दोनशे आहेत एका बेटीला, एका बेटीला.
हां एका बेटाचा, एका बेटाचा.
मग आता तुमच्या पुढ्यातच बघा, हे जे आहे ते या हे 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 नवीन आहे.
आता मग हे सगळे ह्यातले जुने आहेत का हे नवीन आहेत सगळे?
हा बघा, हा जुना आहे, हा काठी आहे, ही जुनी आहे, ही काठी जुनी आहे, ही जुनी आहे.
बर हां बर हां हां.
आणि द- दरवर्षी यांना म्हणजे फुटच आहे, अशी वाढतच जाते.